नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. गेल्या दिवसात शिवा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शिवा मालिका बंद होणार हे कळताच शिवा मालिकेचे प्रेक्षक खूप नाराज झालेले पाहायला मिळाले. शिवा मालिकेच्या प्रेक्षकांसाठी नुकतीच एक आनंदाची बातमी समोर आली आहे. झी मराठीवरील शिवा ही मालिका नऊ ऑगस्ट रोजी बंद होणार आहे. मालिका अचानक बंद झाल्याने मालिकेचे प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे. शिवा मालिका चांगली आहे, ही मालिका बंद करू नका अशा कमेंट प्रेक्षक या मालिकेला करताना दिसत आहे. तर मंडळी, शिवा मालिकेची वेळ बदलावी पण मालिका बंद करू नका अशी विनंती मालिकेचे प्रेक्षक करताना दिसत आहे. मालिका बंद झाली तर आम्ही झी मराठीची कुठलीही मालिका पाहणार नाही असे मालिकेचे प्रेक्षक म्हणताना दिसत आहे. त्यामुळे झी मराठी वाहिनीला शिवा मालिका पुन्हा घेऊन यावी लागेल किंवा मग मालिकेची वेळ बदलावी लागेल. एकंदरीत त्यामुळे झी मराठी वाहिनीला शिवा मालिका पुन्हा घेऊन यावी लागेल किंवा मग मालिकेची वेळ बदलावी लागेल. एकंदरीतच शिवा मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, तुम्ही शिवा मालिकेला किती मिस कराल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.